सोलापूर शहरातील व देशातील पहिल्या सार्वजनिक मंडळाच्या वतीनं स्थापन करण्यात आलेल्या आजोबा गणपतीचा एकशे एकोणचाळीसावा जयंती उत्सव हजारो भक्तांच्या साक्षीनं साजरा करण्यात आला. यावेळी मंदिरामध्ये पहाटेपासून रुद्राभिषेक, एक हजार नामावली, श्री गणेश नामावली, अथर्वशीर्ष पठण आणि नवदाम्पत्याच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम पार पडले. सकाळी दहा ते बारा या दोन तासामध्ये शहरातील प्रमुख मार्गावरून श्री गणेश पालखी मिरवणूक काढून बारा वाजता गणेश जन्मानिमित्त पाळणा पूजन आणि गुलाल कार्यक्रम पार पडला. यानंतर महाआरती घेण्यात आली. यावेळी आजोबा गणपती मंडळाचे अध्यक्ष चिदानंद बनारोटे, उपाध्यक्ष काकासाहेब मेंढके, सचिव अनिल सावंत, सहसचिव कमलाकर करमाळकर, कोषाध्यक्ष चंद्रकांत कळमणकर, बसवराज हळ्ळी, सिद्धारूढ निंबाळे, सिद्धाराम कोणापुरे, विकास भास्कर, राहुल कुमणे, विशाल फुलारी, इयण्णा मेंढके, रामचंद्र रेळेकर, विशाल फुलारी आदी पदाधिकाऱ्यांनी दिवसभराच्या दर्शनाकरता चोख व्यवस्था बजावली होती. गणेश जयंती असल्यामुळे शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात दिवसभर श्री गणेशाच्या दर्शनाकरता गर्दी केली होती. दिवसभर आजोबा गणपती ट्रस्टतर्फे भाविकांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं.
वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावारती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी. सनातनाचे अंत करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. मंगलमूर्ती मोरया मोरया. राहू दे, राहू दे. एक्झॉस्ट फॅन चालू कर.
सोलापूर व देशातला मानाचा गणपती म्हणजे आजोबा गणपती. आज गणेश जयंतीनिमित्त होत असलेल्या उपक्रमामध्ये मला पूर्ण सोलापूरवासीय, महाराष्ट्र व देशातील सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देत असताना मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो, या लोकमान्य टिळकांना या गणेशाची प्रेरणा मिळून या उत्सवाला प्रा सार्वजनिक स्वरूपाचा उत्सव प्रारंभ झाला. त्याची प्रेरणा घेऊन देशभरामध्ये जवळजवळ एकशे चाळीस वर्षानंतर या गणेश उत्सवाची आज जोरदार तयारी या ठिकाणी होत आहे. ग गणेश जयंतीनिमित्त होत असलेल्या या उपक्रमामध्ये लाखाहून अधिक भाविक या सोलापूरच्या आजोबा गणपतीच्या दर्शनाला येत असतात. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा करावासा वाटतो. सकाळी आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत विविध उपक्रमाच्या माध्यमातून हे गणेश जयंती साजरी केली जाते.
जवळजवळ एकशे अकरा महिला आणि अकरा महिला पूजेला महा म्हणजे गणेश जयंतीच्या पूजेला बसल्या होत्या. त्या महिलांना या ठिकाणी मानाचं स्थान मिळतं आणि वर्षभरात केलेल्या या त्यांच्या पूजेला एक फलस्वरूप प्र प्राप्त होत असतं, हे सांगायला मला आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो. या वर्षी जे पूजेला येतात पुढच्या वेळेस आनंदाची बातमी घेऊन ते सोलापूरला आजोबा गणपतीला आपलं जे मागणं केलेलं असतं ते मागणं पूर्ण करण्यासाठी येतात. की या वर्षी मागितलेलं काम पुढच्या वर्षी ते पूर्ण होत असतं. म्हणून सर्व देशातील, महाराष्ट्रातील व सोलापूर भाविकांना मला कळकळीची विनंती करायची आहे, वर्षातनं दोनदा तुम्ही जर आजोबा गणपतीकडे येऊन गेलात तर तुमची इच्छा पूर्ण होते असं आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो. कारण गणेश भक्तांनी जेव्हा त्यांची इच्छा पूर्ण होते, त्यांची मागणी पूर्ण होते, ते आवर्जून आम्हाला येऊन सांगत असतात. म्हणून आज या दिवशी सोलापुरातील सर्व गणेश भक्त व सोलापूरला आलेल्या सर्व गणेश भक्तांना मला कळकळीची नम्र विनंती करायची आहे. देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपतीची आज या ठिकाणी हे कार्यक्रम होत, गणेश जन्माचा कार्यक्रम होत असताना मला आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की हा या गणेशाची प्रेरणा लोकमान्य मिळाली, त्याचप्रमाणे या पंचक्रोशीमध्ये राहत असलेल्या कुंभारवेस, बाळीवेस, तुळजापूरवेस या वेशीमध्ये जेवढा सोलापूर होतो, पण आज एवढा मोठा विस्तार झाला. ज्या पद्धतीनं आज I T क्षेत्रामध्ये काम करत असताना नुकतंच सोलापूरमध्ये I T क्षेत्राचा प्रवेश झालेला आहे, त्या माध्यमातून आज देशभरामध्ये आजोबा गणपतीची प्रसिद्धी पोचत आहे. म्हणून या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो. आपण सर्व गणेश भक्त परत एकदा मी कळकळीची विनंती करत असताना आमचे सर्व ट्रस्टी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला आव्हान करू इच्छितो, तुम्ही दर्शन घ्या आणि आपलं जीवन सुख समृद्ध करा, एवढी कळकळीची नम्र विनंती.